सकाळी साधारणतः पाच साडेपाच वाजता बिबट अ, शहरामध्ये काही कुत्री किंवा काही पाळीव जनावरांच्या पाठलाग करत करत तो शहरामध्ये घुसला असावा. त्याच्या मागं कुत्रे लागले होते, त्याच्यामुळं तो ते जे आपण घर ज्या घरामधून आपण रेस्क्यू केलं त्या घरामध्ये त्यांनी आश्रय घेतला. मग जसं वन विभागाला, पोलीस प्रशासनाला, जसं जिल्हा प्रशासनाला पूर्ण माहिती कळाली तसं आपण रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. त्याला ती जी दिवार ती कमी हाईटची होती, मग आपण पूर्ण जे बिल्डिंग होती त्या कंपाऊंडला आपण ब्रेडेड नेट लावून एक अठरा फुटाची आपण एक टेम्पररी दिवार खडी केली. मग त्या- त्याच्यामुळे आपल्याला ही गॅरंटी झाली की आता बिबट बाहेर जाणार नाही. मग त्याच्यानंतर आपल्याकडे चार शार्प शूटर आपण आणले होते. त्या शार्प शूटरनी पूर्ण आतमध्ये एंट्री करून एंट्री करून आतमध्ये जाऊन समक्ष समोर जाऊन त्याला ट्रँक्युलाइज केलं आणि मग ट्रँक्युलाइज केल्यानंतर एक पंधरा मिनिटांनी त्याला रेस्क्यू करून आपण सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं.
नेक्स्ट प्रोसेस काय आहे त्या बिबट्यावर?
नाही, आता सध्या त्याला पूर्ण त्याची तपासणी केली जाईल, मेडिकल केली जाईल आणि त्याला कुठं इजा आहे, त्याला काही लागलंय का ते सगळं तपासून मग त्याला निसर्गामध्ये मुक्त करण्यात येईल.
सर्व अधिकाऱ्यांचं अभिनंदन करेल, धन्यवाद व्यक्त करेल की यांनी मोठ्या अ, व्यवस्थितपणे हे ऑपरेशन पार पाडलं. तिकडे वन्य अशा केसमध्ये दोघांनाही धोका असतो, वन्यजीवांना धोका असतो आणि मानव जे ते गर्दी करून असतात त्यांना सुद्धा. आणि मानव आणि वन्यजीवचा या ठिकाणी संघर्ष होण्याची शक्यता असते. लोकांच्या भावना तीव्र असतात, परंतु चंद्रपूरची जनता ही शांतताप्रेमी आहे. त्यांनी सुद्धा सर्वांनी शासनाला, प्रशासनाला सहकार्य केलं. दहा हजार पेक्षा जास्त लोक या ठिकाणी एकत्र झाले होते, परंतु सर्वांनी या ठिकाणी शांततेनं प्रशासनाला सहकार्य करत हे केलेलं आहे.